नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सुनील जोशी गावरान व्लॉगमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो कशा आहात? एकदम मजेत तर मजेतच राहा. तर मित्रांनो मी आता आलोय कोलमला. तर आपल्याला काढायची रांगोळी. तर रांगोळी कशी काढायची ते दाखवतो. पोर्ट्रेट फोटो बनवायचे ते दाखवणार आहे तुम्हाला. तर रांगोळी काढतो, हे पोर्ट्रेट फोटो बनवायचे. शुभमचा बर्थडे आहे, त्यानिमित्ताने त्याचा फोटो बनवण्याचा प्रयत्न करतो. आता दाखवतो थोडं थोडं शूट, तुम्हाला आखा शूट दाखवता येणार नाही आहे. तर घेतल्यात आता हे बघ. आणि याला दिलं जरा काम विवेकला, त्याने पण सगळं अर्धवटच केला नाही. लाल कलर आणला हे बघा ना, म्हणून त्याला मी कुठं नेत नाही आणि पाठवीत नाही असे. तर चला आपण रांगोळीला सुरुवात करतोय.
काही आणून पण माझी वाट लावली यांनी आता.
आपण कलर रेडी केलेत हे बघा.
आल्यावर आणून पण वाट लावली तुझी.
काय आणून वाटले अर्धा कलर आणलंस का तुम्ही?
की वाट लावून ठेवलीच माझी.
मी बघता थांबा घरी
अरे तिथं वायर नाही लावता का काय?
दिलाय कुल्फी दिली, कुल्फी ते पण फुकाटची.
ती पण त्याने नाही घेतली.
ते दुसऱ्या दिले. बड्डे बॉयने काहीच दिला नाही, फक्त शिवा दे. सकाळीच फक्त शिवा, फक्त सकाळी शिवा द्यायचा काम केला त्यांनी.
मी सांगता विवेक काकानी ना शिवा काकानी बोलू या चांगले पार्टी द्यायला सांगले, लगेच लगेच जा सांगून ये जा.
काय रे पार्टी द्यायला लागले, पार्टी द्यायला सांगले ना मस्त देशील हो. अगं ओय पार्टी द्यायला सांगले ना मस्त देशील त्याला. तर बघा थोडा झालाय आपल्या चेहऱ्याचं काम, अजून बाकी रांगोळी बघ ना इकडे ना मोबाईल मध्ये बघ. तर मित्रांनो बहुतेक आपली रांगोळी फायनल होत आले, म्हणजे बहुतेक झाले. अजून बॅकग्राऊंड टाकायचे, बॅकग्राऊंड झालं का आपली रांगोळी फायनल, तोपर्यंत दाखवतो कशी काढली ती. फायनल आपली रांगोळी रेडी झाली. हे बघा.
तस्माद्विराजते राजते पुरुषा स जातवत्करोमि मतपरा यत्पुरुषेण विषा देवा शरद्भिः शरद्भीतयज्ञ प्रोक्षणजातग्रता समप्रशुं प्रेवन्द्राश्मञ्जये तस्माद्धज्ञा सामानगज्ञरे चन्द्राशिजते तस्मात् तस्माजया तस्मात् इति पार्श्वकान्वमेधातिथि विष्णु गायत्री अभिषेक विनियोगा अतो देवावन्तु विष्णुचक्रमे द्वितीया सप्तनामे इदं विष्णुचक्रमे वेदानि समनुष्य भासुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुपरम् अदभ्यात धर्माणि धारयन्तु विष्णुकर्माणि
तर कामाने करीत ना असं बसलं. हे बघा काम करा ना पटापट. माझा मी काम केलंय बघा, हे काम करतात, माझा काम तर मी केलाय. या साईडले फोटो भारी दिसतंय.
अशा
पश्यन्तु तीर्थानि।
तर मित्रांनो वाघ डारकायला लागलेले, आता थोड्या वेळात बघू आता किती डारकतोय. सुरुवात तर करील आता जोरात. यांचा बर्थडे जोरात होणार आहे आता. मामाच लय खुशी आहे, पाऊस मारणार आहे तर बघा ना, भाषेच्या ह्याच्यात पाऊस मारणार आहे, मामाला किती खुशी झाली. या लग्नाला बात करले हो खुश असतो. हा रोशन नाही तू छकडेवाला आहे तू, रोशन छकडेवाला. हे बघ ना बर्थडे वाला काय खायला दिला नाही, फुगा खायला बी लागलाय. हा पिस्टनचा मला की काय बर्थडे बॉय खातोय फुग. कान त्यांची पांखा बिंका आणला त्यांना. हे बघा ना पांखा घेऊन बसल्या नोटा द्याव का पॅन. अल्ला बर्थडे बॉय आमची सोयच करीन काय आणि नाही का सर तुझा भासा याचा भासा बघली का तुझा? हा काय सोय करीन तू?
काय पाहिजे म्हणा, काय पाहिजे?
का दारू बिरू आणायची का? दारू बिरू आणायची त्याने?
पाहिजे का म्हणा?
नाही, दारू बिरू आणायची त्याने.
बोल बा,
असं असं बघलाय का म्हणून? थंड्यावाले.
हरिपाठाचा आता या ठिकाणी कार्यक्रम केला. केले केले सॉरी.
दुसरा माणूस पाठवा. ते बघ ना पित नाही आता विवेक, तेव्हा असा आहे.